नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C E T by global online मध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर काल आपण पाहिलं होतं की analogies म्हणजे काय आणि analogiesचे टाइप्स सुद्धा आपण पाहिले होते. आजच्या सेशनमध्ये आपण त्यावरती काही M C Qs बघूया, म्हणजेच हे टाइप्स कसे आपल्याला कव्हर करता येतील आणि या टाइप्सवरती आपल्याला कुठल्याही प्रकारचे जर प्रश्न विचारले तर आपल्याला ते सोडवता येतील, राईट. त्यामुळे हा सेशन शेवटपर्यंत बघा. यामध्ये आपण analogies M C Q कसे सोडवायचे हे बघणार आहोत. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही महाराष्ट्र M B A C E T देऊ इच्छित असाल, मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमधून तुम्हाला एम बी ए करायचं असेल तर तुमचं पर्सेंटाईल खूप चांगल्या पद्धतीचं असणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत M B A C E T दोन हजार सव्वीस कंप्लीट कोर्स. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, टॉपिक वाईज M C Qs मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock test सुद्धा मिळणार आहेत आणि एम एम सी क्यू सिरीजचं पी डी एफ देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे. तर हा आहे तुमचा analogy प्रश्न. यामध्ये बघा ए आणि बी यांचं आपल्याला काय ओळखायचं आहे, यांचं आपल्याला रिलेशन ओळखायचं आहे व्यवस्थितपणे. ठीक आहे, नातं काय आहे, नातं म्हणजे ब्लड रिलेशन वाला नातं नाही, म्हणजे यांच्याशी कनेक्शन काय आहे या दोन गोष्टीचं हे ओळखायचं आहे. त्यानुसारच पुढचं सुद्धा असणार आहे आणि ते आपल्याला ऑप्शन्स मधून ओळखायचं आहे. जसं ए हा बी शी संबंधित आहे, म्हणजे डॉक्टर पेशंटशी संबंधित आहे. डॉक्टर काय करतो, पेशंटला ट्रीट करतो, राईट. तसंच टीचर कोणाला करतो किंवा टीचरशी कोणाशी संबंध आहे, टीचरचा कोणाशी संबंध आहे, प्रिन्सिपल, स्टुडंट, बुक की स्कूल. ऑब्व्हियसली टीचर हा कोणाला टीच करतो, टीचर हा स्टुडंटला टीच करतो. डॉक्टर पेशंटला ट्रीट करतो आणि टीचर स्टुडंटला टीच करतो, बरोबर. का प्रिन्सिपलला करतो, का बुकला करतो, की स्कूलला करतो, राईट. ज्याप्रमाणे रिलेशन आहे सुरुवातीचं. आता डॉक्टर है ना, याचा संबंध जर हॉस्पिटलशी असता तर आपल्याला टीचरचा संबंध स्कूलशी जोडता आला असता, बरोबर आहे ना. किंवा डॉक्टर है ना, याचा संबंध किंवा ह्याचा डॉक्टरचा हेड जो असतो त्याचा संबंध जर डीन असेल वगैरे तर टीचरचा आपण तिथे प्रिन्सिपल केला असता, है ना, टीचरचा संबंध आपण प्रिन्सिपलशी जोडला असता. आलं लक्षात. सो पहिलं रिलेशन काय आहे हे आपल्याला व्यवस्थित समजलं तर त्याच्या पुढचा ऑप्शन आपल्याला व्यवस्थितपणे काढता येतो. बघा आणखीन प्रश्न आहे, पपी आणि डॉग. ठीक आहे, पपी आणि डॉग. आता पपी जो आहे हा डॉगचा काय आहे, हे डॉगचा छोटा व्हर्जन आहे असं म्हटलं तरी चालेल, किंवा म्हणजे कुत्र्याचा छोटा व्हर्जन है ना. कुत्र्याला जेव्हा मूल होतं है ना, त्याला पपी म्हटलं जातं. तसंच काफ हे कशाचं मूल आहे किंवा काफ हा कशाचा छोटा व्हर्जन आहे? हॉर्सचा आहे, काऊचा आहे, कॅटचा आहे का लायनचा आहे? तो आहे काऊचा. ठीक आहे. गाईचं छोटं व्हर्जन काय असतं, म्हणजे काऊचं छोटं व्हर्जन काय असतं? काफ असतं. डॉगचं छोटं व्हर्जन पपी असतं. ठीक आहे. पुढे व्हील आणि कार रिलेशन बघा. <clears throat> Wheel आणि कार, तसंच विंग हे कशाला असतात? आता व्हील्स कशाला असतात? कारला असतात. मग विंग्स कशाला असतात? बर्डला असतात, प्लेनला असतात, एअरला असतात की फ्लायला असतात? म्हणजेच रिलेशननुसार ओळखायचं, बरोबर. त्यानुसार आपल्याला काय करायचंय, राईट आन्सर शोधायचं बी, म्हणजे प्लेनला असतात, बरोबर. आता बर्डला म्हटलं असतं तरी चाललं असतं, बट या ठिकाणी विंग्स म्हटलेलं आहे, है ना. आता विंग्स जसं की व्हील्स हे कारमध्ये यूज केले जातात, तसं विंग्स आपण यूज करतो आहे, बरोबर. आपण स्वतः यूज करतो आहे, तर ते आपण प्लेनमध्ये यूज करतो. आपण बर्ड्सला, बर्ड्स हे स्वतःचे पंख यूज करतात, आपण यूज करतो आहोत का? नाहीत, राईट. त्यामुळे व्हील आणि कार याच्या संबंधित जर म्हटलं तर विंगचा पुढचं रिलेशन जे येणार आहे ते प्लेन येणार आहे, राईट. बुक आणि रीडिंग, ठीक आहे. बुक जे आहे त्याला काय करतो आपण? रीड करतो. बुकचा वापर काय आहे, बुकचा यूज काय आहे, तो आहे तुमचा रीडिंगचा. तसंच नाईफ जे आहे, नाईफ म्हणजे चाकू, त्याचं काम काय आहे किंवा त्याचं यूज आपण कशासाठी करतो? शार्पसाठी करतो, पेपरसाठी करतो, कटिंगसाठी करतो की कुकिंगसाठी करतो. आता चाकूच डायरेक्टली आपण कुक करून खात नाही, बरोबर. चाकू कशासाठी वापरतो आपण? कटिंगसाठी वापरतो, राईट. त्यामुळे त्याचं रिलेशन जे येणार आहे ते येणार आहे ऑप्शन सी, कटिंग. पुढे लाईट आणि डार्कनेस, राईट. लाईट आणि डार्कनेस हे दोन्हीही कसे आहेत? हे दोन्हीही विरुद्ध आहेत, बरोबर ना. लाईट म्हणजे प्रकाश आहे आणि डार्कनेस म्हणजे पूर्णपणे अंधार आहे. तसंच नॉलेज म्हणजे ज्ञान आहे, तर त्याच्या विरुद्धार्थी काय असेल? टीचर, इग्नोरन्स, विजडम की एज्युकेशन? तर ऑब्व्हियसली त्याच्या विरुद्ध येणार आहे इग्नोरन्स, ठीक आहे. आता लाईट म्हणजे काय? प्रकाश, त्याचा विरुद्धार्थी डार्कनेस म्हणजे अंधार. आता नॉलेज म्हणजे पूर्णपणे ज्ञान आहे, है ना. त्याच्या विरुद्धार्थी आपल्याला ऑप्शन्स मधूनच चूज करायचं आहे, तो असणार आहे इग्नोरन्स. इग्नोरन्स म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष करणं, ठीक आहे. आलं का लक्षात? पुढे बघा, फिश अँड वॉटर. फिश हे कशात असते? पाण्यात असते. या या दिलेल्या प्रश्नानुसार जर बघितलं तर याचा अर्थ असा होतो की फिश हे पाण्यात असतं. मग बर्ड कुठे असतात, है ना? स्काय, नेस्ट, ट्री की एअर? ते असतात हवेत, बरोबर, हवेमध्ये असतात. आता या ठिकाणी आपण स्काय पण म्हटलं असतं, है ना, बट एक्झॅक्ट करेक्ट जर संबंध म्हटला, जसं की फिश हे वॉटरमध्ये नेहमी असतात किंवा वॉटरशी यांचा संबंध आहे, है ना. त्याचप्रमाणे बर्डचा वॉटर रिलेटेड काय असू शकतो, तो एअर असणार आहे, है ना, हवा, पाणी, जमीन, करेक्ट. त्यानुसार फिश वॉटर, ॲनिमल लँड आणि बर्ड एअर असा संबंध करेक्ट संबंध असणार आहे. ठीक आहे. पुढे लाफ अँड हॅपीनेस, है ना, हसणं आणि सुखी राहणं. तसंच क्राय कशाशी संबंधित आहे, अँगर, फिअर, सॅडनेस की पेन, तर तो असणार आहे सॅडनेसशी. ठीक आहे, तो असणार आहे सॅडनेसशी. आपण हॅपी असतो तेव्हा आपण काय करतो, हसतो. आपण रडतो, केव्हा रडतो आपण, जेव्हा आपण सॅड आहोत, बरोबर. जेव्हा आपण सॅड आहोत तेव्हा आपण रडतो. पुढे फ्लावर बुकेट, राईट, फ्लावरचं बुकेट, बरोबर. फ्लावरचं काय असतं, म्हणजे फुलांचं काय असतं, गुच्छ असतो. तसं स्टारचं काय असतं, स्टारचं काय असतं, क्वेश्चन मार्क दिलेला आहे. स्काय, गॅलेक्सी, सन, मून, बरोबर. तर त्याची काय असते, गॅलेक्सी असते. बुकेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स असतात. तसंच स्टारचे तारे कशात असतात, ते असतात गॅलेक्सीमध्ये. गॅलेक्सीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तारे असतात. आता बघा पुढचं पेन आणि रायटर, ठीक आहे. तसंच ब्रश, क्वेश्चन मार्क. रायटर काय वापरतो, पेन वापरतो. पेनचा संबंध कोणाशी आहे, रायटरशी आहे, है ना. पेनचा यूज रायटर करतो. मग ब्रशचा यूज कोण करतो, पेंटर, आर्टिस्ट, पेपर की कॅनव्हास, तो आहे तुमचा पेंटर, है ना. पेंटर काय करतो, ब्रशचा वापर करतो. आता आर्टिस्ट पण करतो, बट या ठिकाणी ब्रशचा उल्लेख केलेला आहे, है ना. सो आर्टिस्ट हा पेन्सिलचा पण वापर करू शकतो, राईट. बट इथे एक्झॅक्टली कनेक्शन जुडणार आपल्याला शोधायचं आहे, है ना. म्हणजे करू शकतो याला इथे अजिबात स्थान नाहीये. जो करतो आहे, जो एक्झॅक्ट कनेक्ट झालेला आहे त्याचा येथे या ठिकाणी संबंध येणार आहे, तोच आपला करेक्ट आन्सर असणार आहे, है ना. आता जसं की आपण ब्रशचा संबंध पेंटरशी केला, आता डायरेक्ट कनेक्शन जुडत आहे ब्रशचं. आर्टिस्ट म्हटलं असतं तर तो ब्रशचा वापर करतो, बट त्याला आधी पेन्सिलचा वापर करावा लागतो. पेन्सिलचा सुद्धा वापर आर्टिस्ट करतो किंवा आर्टिस्ट वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा असू शकतात, बरोबर ना. सो पेंटर डायरेक्टली ब्रशचा वापर करतो. पेंटर काय करतो, दुसरा कशाचा वापर करतो, पेंटचा वापर करण्यासाठी त्याला ब्रश लागतो, राईट. सो हे त्याचा राईट आन्सर असणार आहे ऑप्शन ए. आता हा जो प्रश्न आहे याचं उत्तर तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये स्वतः द्यायचं आहे, ठीक आहे. मला तुमचे सर्वांचे कमेंट्स पाहिजे आहेत की या प्रश्नाचं उत्तर काय असेल. इथे डे आणि नाईट दिलंय, गुडचं काय असणार आहे, गुडच्या पुढे म्हणजे गुडचा कशाशी संबंध असणार आहे, बेटर, बेस्ट, बॅड की वर्स्ट, हे मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. पुढच्या सेशनमध्ये मी बघणार आहे कोणी सगळ्यात आधी आन्सर दिलेला आहे, ठीक आहे. चलो.